नमस्कार मित्रांनो, Naukri Update YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. भारतीय रेल्वेमध्ये असिस्टंट लोको पायलट या पदाची भरती निघालेली. याच्यामध्ये एकूण ज्या जागा दिलेल्या आहेत या पाच हजार सहाशे शहाण्णव जागा आहेत. पाच हजार सहाशे शहाण्णव जागांसाठी भरती निघालेली. या जाहिरातीसाठी जे शिक्षण आहे हे दहावी असणार आहे, दहावी प्लस कोर्स लागणार आहे. आता कोणते कोणते कोर्स आहे मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर या जाहिरातीसाठी वय काय लागणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन जाहिरातीचे काय सर्व काय अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचे दोन्ही चॅनल आहे, चॅनल जॉईन करून घ्या. त्याच्यावर डेली अपडेट येतात नवीन, जे जे काही छोटे छोटे अपडेट असतात, व्हिडिओ बनवणे शक्य नाही झालं तर मी काय त्याच्यावर डायरेक्टली अपडेट टाकत असतो, त्याच्यावर सुद्धा जॉईन करून घ्या, कारण जे काही अपडेट येणार तुम्हाला त्या ठिकाणी पण मिळणार आहे. चला तर मग चालू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता रेल्वेमध्ये ही भरती निघालेली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची. याच्यामध्ये हे लोकेशन दिलेले कोणत्या कोणत्या ठिकाणी ही भरती निघालेली आहे पहा, या ठिकाणी पाहू शकता. हे जे लोकेशन या ठिकाणी ही भरती निघालेली. याच्यामध्ये जे पद दिलेले आहे हे assistant loco pilot A L P हे पद असणार आहे. त्याच्यानंतर ओपनिंग डेट ॲप्लिकेशन म्हणजे फॉर्म कधी चालू होणार आहे तर वीस एक दोन हजार चोवीसपासून, म्हणजे वीस तारखेपासून फॉर्म चालू होणार आहे ऑनलाईन भरण्यासाठी. आत्ता फक्त त्याचं नोटिफिकेशन पी डी एफ आलेली आहे, फॉर्म भरायला वीस तारखेपासून चालू होणार आहे. जर तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचे याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, त्याच्यावर मी तुम्हाला एक व्हिडिओ तयार करून देईन. नंतर क्लोजिंग डेट दिलेली, फॉर्म कधी संपणार आहे तर एकोणीस दोन चोवीस म्हणजे फेब्रुवारी महिन्यात एकोणीस तारखेला हा फॉर्म संपणार आहे. शेवटची तारीख आहे आणि संध्याकाळी बारा वाजेपर्यंत असणार आहे. बारा वाजेपर्यंत फॉर्म चालू आहे संध्याकाळी एकोणीस तारखेला. त्याच्यानंतर डेट ऑफ दिलेली मॉडिफिकेशन विंडो ऑफ करेक्शन. समजा फॉर्ममध्ये जर काही दुरुस्ती जर असेल, करेक्शन करायचे असेल तर त्याच्यासाठी डेट दिलेली वीस दोन चोवीस ते एकोणतीस दोन चोवीस, म्हणजे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला फॉर्ममध्ये जर काही चुकलं असेल, तुमचं करेक्शन असेल, ते करेक्शन तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. त्याच्यानंतर पुढं पोस्ट दिलेली, पोस्ट कोणती असणार आहे या ठिकाणी नाव दिलेलं आहे assistant loco pilot A L P. याच्यामध्ये पे लेवल दिली म्हणजे पगार कसा राहणार आहे, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे तुमचा पगार असणार आहे आणि पगार जो आहे हा एकोणीस हजार नऊशे असणार आहे स्टार्टिंग. नंतर मेडिकल स्टँडर्ड ए वन असणार आहे. ए वन काय असणार आहे ते मी पुढे तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे काय आहे ते. त्याच्यानंतर वय दिलेलं, वय जे अठरा ते तीस वर्ष असणार आहे. एक सात दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय आहे ना अठरा ते तीसच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. आणि टोटल वॅकन्सी दिली आहे, एकूण जागा ह्या पाच हजार सहाशे शहाण्णव ह्या टोटल जागा असणार आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, तुम्ही जो फॉर्म भरणार आहे याच्यामध्ये करेक्शन करायचं नाही आहे. जरी तुम्हाला डेट दिलेली असेल करेक्शनसाठी, पण करेक्शन करायचं नाही आहे. करेक्शनसाठी चार्जेस असणार आहे. हे पहा या ठिकाणी पाहू शकता, करेक्शनसाठी इथं फी दिलेली ही अडीचशे रुपये फी असणार आहे. जर तुम्हाला फॉर्ममध्ये काय बदल करायचा असेल त्यासाठी अडीचशे रुपये फी असणार आहे. ही फी तुम्हाला परत मिळणार नाही, म्हणजे करेक्शनसाठी ही सेपरेट फी असणार आहे. फॉर्मची फी सेपरेट राहणार आहे आणि करेक्शनची सेपरेट राहणार आहे. त्यामुळे भरताना काळजीपूर्वक भरायचं आहे. तुम्हाला जर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ तयार करून देईल त्याचा. त्याच्यानंतर करेक्शनसाठी डेट दिलेली वीस दोन ते एकोणतीस दोन ही डेट असणार आहे. याच्यामध्येच तुम्हाला बदल करायचा आहे, पण शक्यतो काळजीपूर्वक भरून घ्या, करेक्शन करू नका. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो पेपर असणार आहे याला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, लक्षात ठेवा. निगेटिव्ह मार्किंग आहे हे एकाच तीन प्रमाणे राहणार आहे. त्याच्यानंतर सही दिलेली, सही कशा प्रकारे लागणार आहे याच्यामध्ये, signature must be in running hand, running hand writing and not in block capital or disjointed letters. Running हँडनी signature करा, राईट हँड किंवा लेफ्ट कशा प्रकारे असणार आहे तुम्ही त्याप्रमाणे त्या हाताने सही करायची आणि ब्लॉक कॅपिटल लेटर्समध्ये चालणार नाही आहे, लक्षात ठेवा. आणि डिसजॉइंटेड म्हणजे जॉईंटेड नको आहे. त्याच्यानंतर मेडिकल स्टँडर्ड दिलेले ए वन दिलेलं होतं वरती, त्याप्रमाणे आता ए वनमध्ये फिजिकलमध्ये काय असणार आहे, विदाऊट ग्लासवाला पाहिजे, म्हणजे चष्मा लागलेला नको आहे, विदाऊट चष्मावाला पाहिजे, म्हणजे नंबर लागलेला नको आहे, कोणी नाईट विजनचं काही नको आहे, म्हणजे डोळ्यांचे काही प्रॉब्लेम असेल तर काही फॉर्म भरता येणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा. हे चेक करून घ्या. जर तुम्हाला जर चष्मा असेल तर हे डिटेल्स चेक करून घ्या, जर काही प्रॉब्लेम असेल त्याच्यामध्ये जर बसत असेल तुमचं त्याच्यामध्ये चालणार नाही. एक आहे कलर विजन दिलेले, हे काही असेल ते चेक करून घ्या, काही प्रॉब्लेम असेल तर तरच फॉर्म भरा पुढं. त्याच्यानंतर एज लिमिट दिलेलं आहे एक सात दोन हजार चोवीस रोजी तुमचं जे वय अठरा ते तीस वर्ष लागणार आहे. नंतर वयाची सूट आहे याच्यामध्ये अठरा ते तीसमध्ये. आता एस सी एस टीसाठी अठरा ते तीस जर असेल, एस टीसाठी एस सी आणि एस टीसाठी प्लस पाच असणार आहे, म्हणजे तीसच्या पुढं प्लस पाच पस्तीसपर्यंत चालणार आहे. पाच वर्षाची सूट असणार आहे त्यांच्यासाठी. ओ बी सी कॅटेगरीसाठी तीन वर्षाची सूट आहे. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनचं दिलेलं आहे, एक्स सर्व्हिसमॅन जो असेल त्यांच्यासाठी ओपन आणि ई डब्ल्यू एसमधला जर एक्स सर्व्हिसमॅन जर असेल यांच्यासाठी तीन वर्ष आहे. O B C N C L यांच्यासाठी सहा वर्ष आहे आणि एक्स सर्व्हिसमॅनसाठी एस सी एस टीचा आहे, लक्षात ठेवा. एस सी एस टी जर असेल तर आठ वर्षाची सूट असणार आहे. त्याच्यानंतर ग्रुप डीमधला जर रेल्वे कर्मचारी जर असेल त्यांच्यासाठी दिलेले ओपन ई डब्ल्यू एस चाळीस वर्ष दिलेले, ओ बी सीसाठी त्रेचाळीस आहे, एस सी एस टीसाठी पंचेचाळीस असणार आहे.
त्याच्यानंतर पुढचा जो ऑप्शन आहे हा पण रेल्वे स्टाफसाठीच आहे. त्याच्यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी दिलेले आहे. विडो, डिवोर्स हे जे व्यक्ती असणार आहे फिमेल यांच्यासाठी ओपन ई डब्ल्यू एस पस्तीस वर्ष, ओ बी सीसाठी अडतीस वर्ष असणार आहे आणि एस सी एस टीसाठी चाळीस वर्षाची सूट असणार आहे. त्याच्यानंतर पुढं मिनिमम क्वालिफिकेशन दिले I T आयवाल्यांसाठी असणारे, अप्रेंटिस ज्यांची झालेली त्यांच्यासाठी Apprenticeship Act before attaining the age of twenty five year. आता याच्यामध्ये ओपन ई डब्ल्यू एस पस्तीस वर्ष आहे, ओ बी सीसाठी अडतीस वर्ष आहे आणि एस सी एस टीसाठी चाळीस वर्ष असणार आहे. हे अप्रेंटिसवाल्यांसाठी असणार आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ दिलेली, याच्यामध्ये एज ग्रुप दिलेले आहे अठरा ते तीस असणार आहे. याच्यामध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी not before म्हणजे त्याच्या आधी नको आहे दोन सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव दोन सात एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या आधीचा उमेदवार नको आहे, म्हणजे त्याचा जन्म येतो दोन सात एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या नंतरच पाहिजे, की त्या तारखेपासून पुढं चालणार आहे. ओ बी सी कॅन्डिडेटसाठी दोन सात एक्क्याण्णव असणार आहे, एस सी एस टीसाठी दोन सात एकोणनव्वद याच्यानंतरचा जन्म चालणार आहे. त्याच्यानंतर नो आफ्टर म्हणजे त्याच्या पुढे नको, या तारखेच्या पुढे चालणार नाही जन्म, एक सात दोन हजार सहा याच्या पुढं चालणार नाही. म्हणजे या ज्या तारखा दिलेल्या आहेत या यांच्या दरम्यानच तुमचा जन्म असणं गरजेचं आहे, त्याच्या पुढं चालणार नाही किंवा पाठीमागं चालणार नाही. त्याच्यानंतर फॉर्मसाठी फी दिलेली, याच्यामध्ये ऑल कॅन्डिडेटसाठी ही पाचशे रुपये फी असणार आहे. ही जी फी ही ऑल कॅन्डिडेटसाठी असणार आहे, सर्व कॅन्डिडेटसाठी. याच्यामध्ये काही ज्या कॅटेगरीत म्हणजे S C, S T, ex serviceman, E W एसचे व्यक्ती असणार आहे त्यांच्यासाठी जर सूट दिलेली ही अडीचशे रुपये फी असणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे ओपन कॅटेगरीमध्ये असणार आहे ओपन ओ बी सी यांच्यासाठी पाचशे रुपयाची फी असणार आहे. त्याच्यानंतर पुढं भरतीची प्रोसेस दिली कशा प्रकारे असणार आहे हे पहा, या ठिकाणी पाहून घ्या. ऑनलाईन फॉर्म, डॉक्युमेंट चेकिंग हे सर्व काही याच्यामध्ये computer based exam, medical examination असणार आहे, हे सर्व काही चेक करून घ्या. एस एम एस किंवा मेल येणार नंतर फायनलच्या वेळेस हे सर्व चेक करून घ्या तुम्ही, म्हणजे कशा प्रकारे कोणत्या कोणत्या स्टेप असणार आहे. प्रत्येक एका स्टेपला पास झालं दुसरी स्टेप लगेच चेक करायची कशा प्रकारे असणार आहे, तिसरी कशा प्रकारे, हे सर्व काही तुम्हाला चेक करायचं आहे. आणि मेल किंवा मेसेज हे तुम्हाला येणार आहे, म्हणजे परीक्षेचं असेल, हॉल तिकीट असेल, हे सर्व काही तुम्हाला मेल किंवा मेसेजने येणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. किंवा वेबसाईटला चेक करायचं आहे. जर तुम्ही चेक नाही केलं तर ते परीक्षा होऊन जाणार आहे. किंवा आपल्या चॅनलला जॉईन करून घ्या, सबस्क्राईब करा, याच्यावर तुम्हाला अपडेट मिळणार आहे, सर्व काही अपडेट येतं त्याच्यावर, तुम्ही ते जॉईन करून घ्या याच्यामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर महत्त्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यामध्ये तुमचा जो फोटो लागणार आहे, हे बघा कलर फोटो लागणार आहे, लक्षात ठेवा, कलर फोटो लागणार आहे, त्याची साईज तीस ते सत्तर के बी लागणार आहे.
नंतर हा जो फोटो आहे हा प्लेन व्हाईट बॅकग्राऊंडचा लागणार आहे, व्हाईट बॅकग्राऊंड पाठीमागे लागणार आहे, कलरवालं चालणार नाही, कोणताही कलर चालणार नाही. नंतर हा जे पी जी फॉर्मॅटचा फोटो लागणार आहे, म्हणजे पी एन जी पण येतो याच्यामध्ये, पी एन जीचा वापरायचा नाही, तुम्हाला ते चेक करून घ्या. तुम्ही जर बाहेर फॉर्म भरत असाल तर बाहेर चेक करून घ्यायचं तो फोटो जे पी जी आहे का पी एन जी. दिसताना फोटो दोन्ही सारखेच दिसतात, पण त्याच्यामध्ये फॉर्मॅट तो हा वेगळा असतो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर डार्क सनग्लासेस आणि कॅप हे काही चालणार नाही, म्हणजे याच्याप्रमाणे फोटो चालणार नाही, नॉर्मल तुमचा फोटो लागणार फक्त. त्याच्यानंतर सही दिली आहे, सही कशा प्रकारे असणार आहे ही तीस ते सत्तर के बी जे पी जी लागणार आहे, लक्षात ठेवा. नंतर एस सी एस टीचं सर्टिफिकेट, जर तुम्ही कॅटेगरीमधून जर फॉर्म भरत असाल तर कॅटेगरीचं सर्टिफिकेट लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट हे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये पाहिजे, जे पी जी चालणार नाही आहे. हे पाचशे के बीपर्यंत असणार आहे, पाचशेच्या आतमध्ये चालणार आहे. जर तुम्हाला फोटोची साईज काही चेंज करता येत नसेल, आपल्या चॅनलवर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो जाऊन तुम्ही पाहून घ्या, त्याच्यावर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली कशा प्रकारे ते चेंजेस करायचे ते. त्याच्यानंतर मित्रांनो क्वालिफिकेशन दिले, जाहिरातीसाठी शिक्षण काय लागणार आहे हे पहा. या ठिकाणी पोस्टचं नाव दिलेलं आहे, पोस्ट कोणती असणार आहे, असिस्टंट लोको पायलट. नंतर पे लेवल दिले, वरती पे दिलेले, आपण हे पाहिलेले वरती सर्व काही. नंतर याच्यामध्ये शेवटी क्वालिफिकेशन दिलेले, क्वालिफिकेशन कशा प्रकारे असणार आहे हे पहा. या ठिकाणी दहावी असणं गरजेचं आहे, दहावी कमीत कमी तुमची दहावी पाहिजे, प्लस दहावीबरोबर काय लागणार आहे, I T I लागणार आहे. I T I कोणते कोणते हे पहा या ठिकाणी सर्व काही डिटेल दिले, इलेक्ट्रिशियन आहे, त्याच्यानंतर मेकॅनिक आहे, त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे, नंतर मेकॅनिक दिले, मोटर व्हेकल आहे, वायरमन, हे सर्व काही ट्रेड दिले, डिझेल मेकॅनिकचे हे सर्व ट्रेड या ठिकाणी दिले. तुमचा कोणता ट्रेड असणार आहे हे चेक करून घ्या याच्यामध्ये. जर हे नसेल याच्यासाठी ऑर केलं दुसरा ऑप्शन आहे, याच्यामध्ये कमीत कमी दहावी असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर अप्रेंटिस झालेली असणं गरजेचं आहे या ट्रेडमध्ये, याच्यापैकी कोणत्या एका ट्रेडमध्ये अप्रेंटिस झालेली असणं गरजेचं आहे. किंवा ऑर दिलेले अजून ऑप्शन आहे, डिप्लोमा इन मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स, ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग आहे. हे चेक करून घ्या तुम्ही कशामध्ये बसताय त्याच्याप्रमाणे तुम्हाला तो अर्ज करायचा आहे पहा या ठिकाणी. त्याच्यानंतर जागा दिले, महत्त्वाच्या जागा दिल्या आहेत, जागा कुठं कुठं असणार आहेत हे पहा या ठिकाणी आर आर बीचं सेंटर दिलेले, झोन दिलेले आहेत आणि या ठिकाणी कॅटेगरी दिले, कोणत्या कोणत्या कॅटेगरी असणार आहे आणि किती जागा आहेत. आता याच्यामध्ये अहमदाबाद, आता सुरुवातीचं एक तुम्हाला सांगतो कशा प्रकारे असणार. अहमदाबाद असणार आहे, डब्ल्यू आर झोन दिलेले आहे, ओपनसाठी पंच्याण्णव जागा आहेत, एस सीसाठी सदतीस जागा असणार आहे, एस टीसाठी सतरा जागा आहे, ओ बी सीसाठी पासष्ट आहे, ई डब्ल्यू एससाठी चोवीस आहे आणि टोटल या दोनशे अडतीस. याच्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅनसाठी चोवीस जागा असणार आहे. याचप्रमाणे तुम्हाला ज्या ठिकाणी फॉर्म भरायचे ते चेक करून घ्या, कुठे फॉर्म भरायचे त्याप्रमाणे तुम्हाला तो ॲड करायचा आहे. पहा या ठिकाणी मुंबईचे दिलेले, हे मुंबईचे लोकेशन दिलेले, त्याप्रमाणे तुम्ही चेक करून घ्या कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे.
अशा एकूण सर्व काही कॅटेगरी मिळून ह्या टोटल जागा दिलेल्या आहेत पाच हजार सहाशे शहाण्णव या जागा असणार आहे टोटल. त्याच्यानंतर सर्टिफिकेटचे फॉर्मॅट दिलेले आहेत खाली. हे पहा, कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दिलेला आहे. त्याच्यानंतर ओ बी सीचं दिलेलं आहे. हे प्रत्येकासाठी जर डिक्लेरेशनचा फॉर्म आहे, सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म आहे हा ओ बी सीसाठी असणार आहे. जर तुमच्या कॅटेगरीसाठी सर्टिफिकेट कोणतं याच्यातलं लागणार असेल ते तुम्हाला जोडायचे, लक्षात ठेवा. हे डॉक्युमेंट तुम्ही चेक करून घ्या तुमच्या कॅटेगरीसाठी कोणतं असणार आहे काय ते. मित्रांनो, हा जो फॉर्म आहे अशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला त्या डिटेल्स लागणार आहेत. या जाहिरातीसाठी जो फॉर्म आहे हा वीस तारखेपासून चालू होईल. जर तुम्हाला फॉर्मचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा आणि टेलिग्रामचा जो चॅनल आहे तो जॉईन करून घ्या. त्याच्यावर अशा प्रकारचे जे काही अपडेट असतात, नवीन व्हिडिओ असतील, सर्व काही तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळं चॅनल जॉईन करा आणि आपल्या YouTube चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. Thank you.